चला तर मंडळी, आज आपण अगदी वेगळा आणि पौष्टिक नाश्ता बनवतोय. एक वाटी पोहे, अर्धी वाटी रवा मिक्सरला पावडर करायची. त्यामध्ये चवीनुसार मीठ, सारख्या वाटीने पाऊण वाटी दही घालून एकजीव करायचं. त्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. मिश्रण पातळ होऊ द्यायचं नाही. छान मिक्स केलं, थोडंसं घट्ट वाटतं म्हणून अजून चमचाभर पाणी घालून हाताने एक अर्धा एक मिनटं फेटून घ्यायचं. गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या. मिश्रण झाकून दहा मिनटं मुरायला ठेवायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि करीपत्त्याचं पाणी न घालता वाटण करायचं. छान असं मिश्रण मुरलेलं आहे. गोळा करून बघायचं. थोडंसं ओलसरपणा कमी वाटतं म्हणून अजून चमचाभर पाणी घालून मिक्स केलं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत अर्धी वाटी आणि दोन चमचे इतकं पाणी लागलं. त्यानंतर तेल गरम करून जिरं, मोहरी, वाटलेलं वाटण आणि हिंगाची फोडणी करायची. ते घालून थोडेसे चिली फ्लेक्स घालून एकजीव करायचं. तयार केलेल्या मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा. जाडसर वडा थापून मध्ये होल करून तेल लावलेल्या स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवायचे. हे पोहे आणि रव्याचे वडे मध्यम आचेवर पंधरा मिनिटं वाफवायचे. अतिशय पौष्टिक नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.